या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या प्रतापनगर तांडा विकासापासून कोसो दूर राहिलेला होता. मागील अनेक दिवसापासून सेवा फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून सातत्याने होत असलेल्या पाठपुराव्यामुळे आज सेवा फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी प्रतापनगर तांड्याला भेट देऊन तेथील मूलभूत सुविधा, रोड, रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज तसेच इतर सुविधा कसे मिळतील याचा कृती आराखडा बनविण्यासाठी भेटी दिल्या आहेत. या भेटीच्या दरम्यान अधिकारी कर्मचारी यांनी लवकरच प्रतापनगर तांड्याला सर्व सुविधा देऊ असे आश्वासन दिलं आहे. प्रतापनगर तांड्याला एक मॉडेल तांडा म्हणून विकसित करणे याबाबत आयुक्त यांच्याकडे अहवाल सादर करणार असल्याचेही यावेळी सांगितलं. यामुळे मागील अनेक दिवसापासून वंचित असलेल्या तांड्यातील लोकांची नाराजी दूर होताना दिसते. यावेळी महानगरपालिकेतील अधिकारी, सहाय्यक अभियंता रस्ते विभाग प्रकाश दिवाणजी यांचे आदेशान्वये कनिष्ठ अभियंता विष्णू कांबळे, विद्युत विभागाकडील कनिष्ठ अभियंता प्रेमनाथ पवार व त्यांचे सेवक वर्ग तसेच सार्वजनिक आरोग्य विभागातून कनिष्ठ अभियंता सेफाली दिलपाक, ड्रेनेज विभागातून मंजूर मक्तेदारांचे सेवक वर्ग प्रत्यक्ष जागेवर पाहणीकरिता उपस्थित होते. या प्रसंगी सेवा फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष अविनाश राठोड, सचिव राहुल राठोड, उमेश चव्हाण, तुकाराम राठोड, रणजित राठोड, सूरज राठोड, प्रतीक राठोड, विशाल पवारसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आडवा रस्ता जात आहे का कुठं तांड्याला वगैरे?
हा, जाते की.
हा, इथं समोर, इथं समोर त्या शाळेच्या मागच्या साईडला. आपण बघू तिथं.
साहेब, लोक तांड्याला जाते आता, या तुम्ही.
मंदिर वेळ जातो ना.
हा नाही, हे समोरचं आहे ना, हे आपण समोरचे सांगतो पलीकडचं.